एक सामान्य घर, एक सामान्य माणूस आणि एक असामान्य प्रेम. पण हे प्रेम होतं एकतर्फी आणि ते होतं इतकं आंधळं की त्यासाठी एका जीवाचा बळी देण्यात आला. होय, ही आहे भोपाळमधील एका खऱ्या घटनेवर आधारित थरारक कथा, जिथे एका व्यक्तीने Crime Patrol सारख्या मालिकांमधून गुन्हा शिकला आणि आपल्या मेहुणीच्या नवऱ्याचाच खून केला. चला ऐकूया ही भयावह गोष्ट एका गुन्हेगाराच्या डोक्याची. नवरत्न गुप्ता, नावातच साधेपणा, पण मनात मात्र एक विकृत विचार. नवरत्नला आपल्या मेहुणीच्या म्हणजे सोनू गुप्ता यांच्या पत्नीवर एकतर्फी प्रेम होतं. बऱ्याचदा तो सोनूच्या घरी जात असे, गप्पा मारत असे. पण ह्या गप्पा नव्हत्या फक्त मैत्रीच्या, त्या होत्या एका अशुद्ध नजरेच्या. आणि मग नवरत्नने एक दिवस Crime Patrol अशा मालिकांमधून शिकून घेतलं की गुन्हा कसा करायचा, पुरावे कसे पुसायचे, पोलिसांना कसे चुकवायचे. त्याच्या मनात ठाम विचार आला, जर सोनूच राहिला नाही तर मीच तिच्या आयुष्यात शिरू शकेन. आणि मग सुरू झाला कट. नवरत्न राहत होता मुंबईत. तिथून तो आपल्या मोबाईलचं नेटवर्क बंद करून भोपाळला पोहोचतो. काय योजना होती? पोलीस ट्रेस करू शकणार नाहीत. भोपाळमध्ये पोहोचल्यावर त्याने एका अनोळखी व्यक्तीचा मोबाईल घेतला आणि सोनूला फोन केला. अरे दादा, मी आलोय, भेटायला ये ना. सोनूही निष्काळजीपणे गेला, पण त्याला काय माहीत हे त्याचं शेवटचं भेटणं ठरणार आहे. त्या रात्री सोनू आणि नवरत्न दोघं कॉलेज परिसरात पोहोचले. कुठल्या तरी निमित्ताने बोलता बोलता विश्वासात घेत आणि मग एका क्षणी नवरत्नने सोनूवर हल्ला केला. पाठीमागून जोरात थेट मृत्यूच्या दारात ढकललं. सोनू गेला. पण एवढ्यावरच नाही. नवरत्नने एक शक्कल लढवली, जिथे सोनूच्या खुनाचं खापर त्याच्या प्रेयसीच्या माथी फोडायचं होतं. त्यासाठी त्याने जवळच्या दुकानातून बांगड्या, लिपस्टिक, आयलाइनर इत्यादी साहित्य विकत घेतले आणि क्राईम सीनवर टाकले. दृश्य असं तयार केलं जणू ते दोघेच भांडले आणि तीच मारेकरी आहे. पण पोलिसांनी बघितलं CCTV. नवरत्न दिसला सोनूच्या घराजवळ. फोन रेकॉर्डमधून लक्षात आलं त्याचा मोबाईल अचानक बंद झाला होता आणि अचानक दुसऱ्याच नंबरवरून कॉल केला गेला. सगळं जुळत गेलं आणि नवरत्नपर्यंत पोलीस पोचले थेट मुंबईत. पोलीस चौकशीत नवरत्नने शेवटी गुन्ह्याची कबुली दिली. त्याने सांगितले, माझं तिच्यावर प्रेम होतं आणि सोनू माझ्या वाटेत अडथळा होता. एकतर्फी प्रेम आणि गुन्हेगारी मालिकांचा अतिप्रभाव यातून एका घराचा आधार गेलेला होता. ही कथा केवळ एका गुन्ह्याची नाही, तर आपल्या समाजातील मानसिकतेची आहे. जेव्हा टीव्हीवरचं मनोरंजन जर अति झालं आणि आपल्या विचारांवर प्रभाव टाकू लागलं, तेव्हा अशा घटना घडतात. चला एकच शिका, प्रेम हे बळजबरी मिळत नाही आणि गुन्हा करूनही काहीच मिळत नाही. मिळतं तर ते फक्त पश्चाताप आणि तुरुंगातलं आयुष्य. अशाच सत्यकथा ऐकण्यासाठी Crime Talks Marathi वर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा अशा गुन्ह्यांना टाळण्यासाठी काय उपाय असावा. धन्यवाद.